देशभरात 49 जागांवर आज मतदान. महाराष्ट्रात मुंबईसह 13 मतदारसंघात मतदान सुरू. दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला, शेवटच्या टप्प्यासाठी मैदान तापलं. मुंबईतील 6 जागांचं भवितव्य आज ठरणार. दोन्ही शिवसेना आमने सामने. मुंबई जिंकण्यासाठी भाजपाचाही जोर. मुंबईकरांचा कौल कुणाला, सगळ्यांचं लक्ष. कल्याण, ठाणे, भिवंडी, पालघरमध्येही चुरशीच्या लढती. ठाणे कल्याणमध्ये शिंदेंची प्रतिष्ठा पणाला, गड राखण्याचं शिंदेंपुढे आव्हान. उत्तर महाराष्ट्रातील 3 मतदारसंघात आज मतदान. नाशिकमध्ये तिरंगी लढत, तर दिंडोरीमध्ये भारती पवार यांची प्रतिष्ठा पणाला. धुळ्यातही बच्छाव भामरेंमध्ये चुरशीचा सामना. मुंबई सेलिब्रिटींचं मतदान. अभिनेता अक्षय कुमार, जान्हवी कपूर, फरहान अख्तर, प्रशांत दामलेंनी केलं मतदान, तर अनिल अंबानी यांनी बजावला मतदानाचा हक्क. इराणच्या राष्ट्राध्यक्षांच्या हेलिकॉप्टर अपघातात मृत्यू. इब्राहिम रईसींसह परराष्ट्र मंत्र्यांचाही मृत्यू झाल्याची माहिती.